हॅलो फ्रेंड्स, आज आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखनाचा 6वा भाग पाहणार आहोत. पहिले 5 भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उद्योजक. उद्योजक या शब्दाची फोड केली आहे. उ द अधिक य अधिक एक काना एक मात्रा द्यो, ज अधिक अ ज आणि शेवटी पाय मोडलेला क. कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण क च्या पुढे अ लिहिणार नाही. उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला आणि यू हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. द ला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. द हा अर्धा आहे, अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण डीच्या पुढे ए लिहिणार नाही. द आणि य हे जोडाक्षर आहे आणि यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला एक काना एक मात्रा आहे आणि एक काना एक मात्राला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. DYO द्यो. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. उद्योजक ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ज पुढे अ चा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. JA ज. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण केच्या पुढे ए लिहिणार नाही. मग उद्योजकचं स्पेलिंग काय तयार झालं? UDYOJAK उद्योजक. प्रद्युम्न. प्रद्युम्न या शब्दाची फोड केली आहे. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला आणि पी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. प आणि र हे जोडाक्षर आहे. पच्या पोटात जी रेघ आहे तो र आहे. प हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण पीच्या पुढे ए लिहिणार नाही. प आणि र हे जोडलेले आहेत. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. प्रद्युम्न ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अ चा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. PRA प्र. दला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. द हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण डीच्या पुढे सुद्धा ए लिहिणार नाही. द ला य जोडलेला आहे आणि यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. DYU द्यू. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहिणार नाही. म आणि न हे जोडाक्षर आहे आणि नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. प्रद्युम्न ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी न पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. MNA न. फ्रेंड्स, तुम्ही म्हणाल की शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी ए लिहित नाही. मग प्रद्युम्न या शब्दामध्ये आपण शेवटी ए का लिहिला? तर प्रद्युम्न या शब्दामध्ये शेवटचं अक्षर हे जोडाक्षर आहे आणि शब्दात ज्यावेळी शेवटचं अक्षर हे जोडाक्षर असतं तेव्हा त्याच्या पुढे अचा ध्वनी येतो, अचा उच्चार होतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण शब्दात शेवटी जोडाक्षर आल्यास शेवटी ए लिहितो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मग प्रद्युम्नचं स्पेलिंग काय तयार झालं? PRADYUMNA Pradyumna. Vighnesh. Vighnesh या शब्दाची फोड केली आहे. व अधिक पहिली वेलांटी वी, घ अधिक न अधिक एक मात्रा घ्ने, शेवटी पाय मोडलेला श, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण शच्या पुढे अ लिहिणार नाही. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात. विघ्नेश या शब्दामध्ये व साठी आपण व्ही हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. वला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. VI V. घला इंग्लिशमध्ये GH असं लिहितात, म्हणून आपण इथे GH लिहून घेतला. घ आणि न हे जोडाक्षर आहे. घ हा अर्धा आहे, अर्ध्या अक्षरापुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण GHच्या पुढे ए लिहिणार नाही. घला न जोडलेला आहे आणि नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. GHNE घ्ने. शला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. श हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण SHच्या पुढे ए लिहिणार नाही. मग विघ्नेशचं स्पेलिंग काय तयार झालं? VIGHNESH Vighnesh. Vastu. Vastu या शब्दाची फोड केली आहे. व वला काना वा, स अधिक त अधिक पहिला उकार स्तू. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला आणि व्ही हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. वला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. VA वा. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण एसच्या पुढे ए लिहिणार नाही. स आणि त हे जोडाक्षर आहे, तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. STU स्तू. मग वास्तूचं स्पेलिंग काय तयार झालं? VASTU vastu. Friends, अशा प्रकारे आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखनाचा 6वा भाग पाहिला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.